कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. सी आर पाटील होश में आओ, होश में आओ. सी आर पाटील होश में आओ, होश. वरना खानदेश भूल जाओ. सी आर पाटील होश में आओ, होश में आओ. वरना खानदेश भूल जाओ. अरे या सी आर पाटीलचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. सी आर पाटीलचं करायचं काय? खाली डोकं वरती.
म्हणजे आपले राजकीय नेते उदासीन असल्यामुळे आज केंद्र सरकार हा खानदेशवासियांवर, खानदेशी जनतेवर खूप मोठा अन्याय करत आहे. नार-पार-गिरणा जोड नदी पर नार-पार-गिरणा नदी जोड प्रकल्प हा स्वर्गीय कर्मवीर स्वर्गीय भाऊसाहेब हिरेंच्या संकल्पनेतील प्रकल्प असून हा प्रकल्प व्यवहार्य असल्यामुळेच त्यांची व्यवहार्यता माननीय इंजिनियर विश्वसरी काय विश्वेश्वरय्या यांनी तपासली असून त्यांनी त्यावेळेस तसा अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याच्यानंतर चितळे समितीने त्याचा त्याचा अभ्यास केलेला आहे आणि हा प्रका प्रकल्प हा खानदेशसाठी किती गरजेचा आहे आणि हा प्रकल्प आल्यानंतर खानदेशला एक नव जल संजीवनी मिळणार आहे असं असून हा प्रकल्प व्यवहार्य नाही असं ठरवून केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार सी आर पाटील यांनी लोकसभेत त्यावरील प्रश्नाला उत्तर देताना जाहीर केलेला आहे. तर हा एक प्रकारे खानदेशचा तर खानदेशवर अन्याय तर आहेच, सांगतोय, हा खानदेशी जनतेने सहन करू नये आणि करणार नाही. आज या ठिकाणी आम्ही सर्व खानदेशी संग्रामचे व इतर संघटनेचे कार्यकर्ते तर आज इथं आम्ही कल्याण शहरातून या आंदोलनाची आम्ही सुरुवात करत आहोत.
हां, ठीक आहे, थांब. हा, करतो.
आम्ही इथं सगळे कल्याणमध्ये स्थायिक असताना पण आम्ही खानदेशी आहोत.
आलं आलं, घेतला आत्ता. भेटलं आहे माझ्याकडेच आहे.
आमची जन्मभूमी खानदेशी खानदेश असल्यामुळे आमच्या जन्मभूमीशी आम्ही हा लढा उभारलाय, जन्मभूमीसाठी लढा उभारलाय.
ठेव, होईल ते.
तर.